शारदीय नवरात्र उत्सवाची आठवी माळ म्हणजेच अष्टमी. अष्टमी या दिवशी दुर्गा मातेचं आठवं स्वरूप असलेल्या महागौरीची पूजा केली जाते. नवरात्रीमधील आजच्या दिवसाला महाअष्टमी किंवा दुर्गाष्टमी देखील म्हटलं जातं. अष्टमीच्या दिवशी घराघरात कन्यापूजनही केलं जातं. आज अष्टमी निमित्त देवीच्या मंदिरांमध्ये सकाळपासूनच भाविकांची गर्दी आहे. यानिमित्त अनेक धार्मिक कार्य, भंडारा हे कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज संध्याकाळी दिल्लीतल्या चित्ररंजन पार्कमध्ये आयोजित दुर्गा पूजा पंडाल इथं पूजेत सहभागी होणार आहेत.